तर नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? खूप दिवसांनी मी ब्लॉग शूट करता आणि आपल्याला जाता आज पारडीला संत नगाजी महाराजाची इथं पालखी आहे. तर बारा वाजले, तर चला मग जाऊ आणि मजा करू, तिथं माहोल करू. तर चला, तर ऊन अशी तपली होती, उन्हाळा चालल्यासारखाच ऊन तपून आहे. तर बाबा मग लवकर जाऊ म्हणे, लवकर येऊ म्हणे, पाणी वगैरे येईन तर म्हणे. तर निघालो बाबा आणि मी. तर हा आपल्या केडी गावातला रस्ता होय. तर आम्ही आता मार्गाने लागलो आता पारडीच्या. तर बघू शकता आपला रस्ता बा कसा आहे, तर एक नंबर रस्ता आहे. अशा रस्त्यानं आमदार खासदारकडे आणा लागते आणि बसावं लागते आणि असे हपके बसते रोडनं तर सोडून दे तुम्ही. तर आता आपल्याला नाला पार करायचा आहे वाला, तर ह्या नाल्यामध्ये जायचं आहे. तर बाबांनी टाकली पहिला गेर आणि अरे बाप्पा सोडते, निघते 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 करू करू कुठं निघली, अर्ध्यात फसली गाडी. तर मी बी उतरा लागलं आणि चिखलातून यायला लागलं मला. तर गाडीवर बसलो आणि आता चाललो मी. तर वर्धा जिल्ह्यातला रस्ता पा कसा आहे, तर एक नंबर रस्ता, पाणीसुद्धा पोटातलं हलत नाही. हे आहे वना नदी, आपल्या गावाला येते वाली, बघू शकता व्ह्यू मस्त होता खतरनाक. तर आता आलो मी पारडीला. तर बघू शकता हे मंदिर आहे, इथं आहे पालखी. आणि काका भेटला, काका म्हणे चाल म्हणे जाऊ म्हणे आपण मंदिरामध्ये, चला म्हणलं. तर नारळ वगैरे घेणं चालू आहे, नारळ घेऊ म्हणलं आणि आपण निघलो. तर नारळ घेतल्या, लाया घेतल्या इथं प्रसादासाठी नाही का. तर हे खूप वर्षानंतर मी मंदिरात चाललो, एक वर्षानंतर मंदिरात चाललो. तर अशी गर्दी होती, तर ते लोक म्हणे बाहेरूनच व्हिडिओ घ्या म्हणे, अंदर व्हिडिओ करू नका म्हणे. तर दर्शन घेतलं आम्ही, बाहेर निघलो. बाबा नारळ वगैरे फोडताय, बघू शकता मस्त पाणी निघत आहे. तर हे पालखीचं दर्शन करून घ्या, मी बी दर्शन केलं तुम्ही. तर हे इथं कार्यक्रम चालू होता, मस्त सत्यपाल सारखा कार्यक्रम चालू होता जो. तर मित्रांनो आता चाललो आम्ही इथं यात्रेमध्ये. तर यात्रेला अशी गर्दी दिसत आहे. तर आता आपल्याला पोळ्या पोळा आला तर आता बैलाचं सामान घ्यायचं आहे. सर्व शेतकऱ्यांना पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. हे सगळं सामान घेतलं ना आम्ही चाललो आता इकडं काला वाटणं चालू झालं आता मंदिरामध्ये. तर चाललो बाबांनी. तर अशी आलो तर बापा सोडून द्या गर्दीच इथं. तर अशी गर्दी होती सोडून द्या, नारे देत देत आम्ही गेलो अंदर. तर कु चांगलं कुचावलं होतं बापा, असं मी भिंतीपाशी होतो असं कुचावलं. गर्दी पा कशी आहे इथं. काला भेटला शेवटी, आणि काला भेटला ना आता आम्ही जातो आपल्या दहीहंडीकडे. कन्याला पचकला आणि धरू नाही का होय. तर आता आलो इथं, इथं दहीहंडी फुटणार आहे. तर आम्ही इथं सगळं जमा झालो इथं, तर मस्त इथं वाजा गाजत मस्त इथं चालू होतं. इथे हे लोटांगण दिसतंय ना तुम्हाला, इथं हे मन्नत राहते त्या लोकांची. ते पाच वर्ष सतत करावं लागते. एक वर्ष जर केलं तर जमत नाही, ते सतत पाच वर्ष करावं लागते. हे लोटांगण जाते ते, हे बघू शकता. याची जे मन्नत आहे ते पूर्ण होते म्हणते, असं बाबा आणि दादाजी सांगत होते. तर तुम्ही पण विश्वास करा, आम्ही पण विश्वास करतच आहोत. तर त्याची मन्नत पूर्ण झाली आहे आमच्या गावाची दोघा तिघाची. बघू शकता असं मंदिरापासून तर इथपर्यंत लोटांगण यायला लागते. बघू शकता आमच्या आत्या वगैरे करत आहे इथं, तर मी आम्हाला माहीत आहे, तर तुम्ही बी करू शकता. आणि इथं पोलीस प्रोटेक्शन बी खूप आहे इथं, बघू शकता तुम्ही. आणि इथं खूप माहोल आहे, खतरनाक माहोल आहे. आणि किती गर्दी बघू शकता, किती दुरून तरी गावापासून लोक येते इथं, चंद्रपूरपासून लोक आले आहे, मला माहीत आहे. वर्धा जिल्हा ह्या आहे, वर्धा जिल्ह्यातले वर्धापासूनही येत असन, तर आमचे चंद्रपूरचे बी आले होते. इथं दहीहंडी आता आली, त्या खांब्यावर आता दहीहंडीत नेत आहे. तर पालखीसुद्धा आली आहे आणि आता दहीहंडी फोडन. तर हे आपला ड्रोन आला आपल्याजवळ, तर मस्त हवा लागत होती, थंड थंड एक नंबर लागत होता. तर हात वरता केलं म्हणजे आता दहीहंडी फुटायला सुरुवात होईल. तर हे महाराज दहीहंडी म्हणजे आपले हात घालते आणि फेकते आपल्या अंगावर. तर दहीहंडी सुरुवात झाली फेकायला. तर बघू शकता मी फेकते, माझ्याकडे फेका, माझ्याकडे फेका, माझ्याकडे फेका करू राहिलो, तर यातच नाही, येतच नाही, येतच नाही. तर शेवटी महाराज मला फेका म्हणलं, तर आली फेकली. तर आता आता टावेल उभे केले लोकांनी, बघू शकता आता आपल्याकडे फेकते म्हणून. तर आता फेकून चालू झाली, तर आता फेकरच म्हणत यायचं आता. तर गर्दी पहा कशी आहे, तर श- यात्रापासून तिथं गर्दी आहे, तर पूर्ण सर्कल गर्दी आहे, कुठून कुठून लोक आले असून यात्रेसाठी बघू शकता. हे मंदिर खूप जुनं आहे आणि खूप पुराणात्मक मंदिर आहे. तर बघू शकता हे महाराज फेकतच आहे. तर माझा अवतार पहा कसा होऊन गेला, पूर्ण लायानं पूर्ण भरला. तर एक महाराज भेटले, मला लाई दे म्हणे तुझ्या केसावरची. तर बघू शकता, घ्या बा म्हणला, खाची म्हणलं खाऊन घ्या म्हणलं, प्रसाद होय म्हणे. ठीक आहे म्हणे, चालते साहेब म्हणलं, हे प्रसाद वगैरे. गर्दी पाहत तर आता मी चाललो आता आपल्या गाडीकडे. तर पालखी समाप्त झाली आहे. तर आता मी गाडीवर बसलो. गण्या म्हणे रेस लावते का म्हणे. अबे बाप्पा बाप्पा म्हणलं, एवढा हुशार तू म्हणलं रेस लावणार गेला म्हणलं, गाडी पाय म्हणलं, आमची हिरोंडा आहे म्हणलं, तू टी व्ही एस आहे म्हणलं. तर ब्लॉग ऑल्सो नक्की लाईक करा, सबस्क्राईब.